स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी, सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो सकाळीच आवरलं मित्रांनो, कारण की काल वर्षाकडे गेलो होतो मित्रांनो, कारण की आता आम्ही इथं कसं तिला भेटायला गेलो होतो बाळ बघायसाठी. तर मित्रांनो तिकून दमून आलो व रात्री जेवण वगैरे करून मस्त झोप घेतली मित्रांनो. सकाळी उशिराच उठलो, तर उशिरा उठलो आणि सकाळी आंघोळ वगैरे केली की पप्पाच फोन आला की मला सुट्टी आहे, मला घ्यायसाठी ये. तर मग ती मानुरीपर्यंत येऊ राहिले, मग आपण त्यांना आणायसाठी जाऊ मानुरीपर्यंत मित्रांनो. घरून निघालो मित्रांनो, म्हटलं मग आता रोडला ब्लॉग बनवायला सुरुवात करावा. आणि तर मी तुम्हाला आता दाखवतो वातावरण सकाळचं, म्हणजे तरी ऊन पडायला लागले आता, आठ नऊ एक वाजत आलेत मित्रांनो. तर मित्रांनो ह्या बघा हा रोड तिकडे जातो टाकळीला, कारण की ह्या रोडने आपण कायम जात असतो मित्रांनो, कायम मी दाखवत असतो मित्रांनो. हे हे बघा मित्रांनो, इथं लागण केलेली आहे बा, पाणी दिलेलं आहे वाटतंय मित्रांनो त्याला, रात्री वगैरे दिलं असन. कसं मित्रांनो आमच्या इकडं जास्त बागायती एरिया आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळं जास्त हिरवागार एरिया आहे मित्रांनो, काय एवढं काय दुष्काळ वगैरे नाही. तसं काही ठिकाणी असतात तर कसं काही तालुके आहेत आमच्यात पण दुष्काळ, पण सर्वच असे नाही. ते तिकडे बघा ते नारळीचे झाडं काय मस्त आहे, लाईनीत उभे, जसे काय लाईनीत उभे शाळेत कसे उभे असतात तसे उभे केले तसे मस्त वाटते बरं का झाडं. इकडं आपल्या गावाचं रान दिसतंय पलीकडं, एका इकडं नांगरून ठेवलंय मित्रांनो, तेव्हा तिकडं गहू अजून काय काढायला नाही आला तिकडं. चांगलं आहे मित्रांनो. हा रोड आहे ना आत्ता झाला ना, तर इतका खराब होता, या रोडने जायला म्हणजे मुश्किल होतं मित्रांनो, कारण की आपल्याला कायम या रोडने जावं लागत ना, तर इतके खड्डे होते ना तर कंबर तर फार मोडायची बारी व्हायची मित्रांनो. हे बघा ना कशा गाड्या जोरात जोरात जात. तर चला मित्रांनो जाऊ मग त्यांना घेऊन, मग उन्हाच्या आधी मग घरी जाऊ आपण, आहे की नाही मित्रांनो. तिथून निघालो घरी, म्हटलं आता चला आता आपण बराच टाइम आहे ना तर आपल्याला जायला. चाललोय आता रोडने. हे बघा कांद्याचं वावर आहे मित्रांनो, इथं बराच टाइम लागेल तरी आपल्याला जायला, मागं फिरायला. समोरून गाड्या येतात मित्रांनो फास्ट अशा, कारण की हा रोड एकदम हायवेपेक्षा जबर रोड आहे, असा गावचा रोड आहे, पण काय इतके जोरात चालतेत ना.
या डब्यात टाकले मित्रांनो हे बी आहे ना, बी हे आता तुम्हीच ओळखा मित्रांनो, कोणाकोणाला ओळखू येईल. हे बघा मित्रांनो असा एक कापून घेतला डबा मित्रांनो, मस्त असा गोल असा डबा कापून घेतला. हे बघा कसा डबा आहे आणि त्याच्यात टाकलंय मी.
मित्रांनो, हे काय हे ना तुम्हाला सांगतो मी, हे कमळाचं बी आहे, ऑनलाईन मागवलं होतं मी. बघू आता खरंच कमळ येतं का नाही. कसं मग दोन तीन दिवस ठेवावं लागतं आणि लगेच फुल तयार होतं वाटतं ते, असं काहीतरी प्रोसेस त्याची. तुम्हाला त्याचं पाकिट पण दाखवतो कसं आहे. थांब दोन मिनिट. हे बघा गुट्टे
<laughs>
काल आणलेत मित्रांनो आम्ही, भरपूर असे आणले ते पाहुण्यांचे इथून. आपल्या इथं तर काही नाही, आपल्या इथं हे बघा हे बी मित्रांनो याच्यामध्ये.
Mama, where that you?
हे बघा, हे असं बी येत आहे ते ऑनलाईन मागवलेलं बी मित्रांनो. हे बघा कसं आहे, विलायची वणीत आकारचं बी मित्रांनो.
हे बघा, हे ह्याच्यात असे येतात वाटतं, बरेच प्र प्रकार असते ते, त्याच्यावर चित्र वगैरे आहे.
कसं आहे मित्रांनो, आपले मजा फुलाचे झाडं आहे, हा फुलं वगैरे कसं असल्यांना बरं वाटतं. आम्हाला फुलाचे झाडं खूप आवडतात. काल गेलो होतो तिकडे पाहुण्यांची, मग गुट्टे आणले होते मित्रांनो त्या तिकडून. मकाचे कणसं म्हणतात आम्ही, कसं हिंदीमध्ये का काय गुट्टे म्हणतात त्याला.
मित्रांनो आता संध्याकाळचं वातावरण झालंय, तरी अंधार पडतच झालंय मित्रांनो. वातावरण बघा किती कसं झालंय. आपले फ्रेश वगैरे झालं मित्रांनो, कपडे चेंज केले. म्हटलं चला आता वर एक चक्कर मारू आपण. म्हटलं कसं अंधार पडत आलाय. तर ते बघा मित्रांनो समोर कसं ढग बघा किती मस्त दिसतंय. अंधाक अंधाक दिवस देखील मित्रांनो अंधार पडल्याचं कसं वाटतंय नजारा. पाना किती मस्त ढग वाटतंय एकदम छान मध्ये. बघा तुम्हाला दाखवतो, एकदम निवांत वातावरण झालंय मित्रांनो, कारण की एकदम शांत. नाही फुलं बघा मित्रांनो, इथं घरापाशीच फुलं आहे आमच्या, दारात लावलेले मामा त्यांच्या, तसे मस्त वाटतात ना मित्रांनो. तर मित्रांनो आताच काय मी आज येथेच ब्लॉग संपवतो मित्रांनो. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. सर्वांना जय आदिवासी, सर्वांना शुभरात्र मित्रांनो. कसं आहे आता तिकडं बघा रोडला कसं वाटतं, तिकडं सगळं आता लाईट नाही रोडला. तर मित्रांनो सर्वांना जय आदिवासी, येथेच ब्लॉग संपवतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा.